कॉन्फरन्ससाठी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आपले जिल्हाधिकारी राहुल कर्डिले सर हे देखील उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करतो की आपण प्रास्ताविक करा.
सर्वप्रथम मी माननीय विभागीय आयुक्त पापळकर सरांचं स्वागत करतो. त्याचसोबत आपल्या जिल्ह्यातले सर्व पत्रकार मित्र यांचं या प्रेस कॉन्फरन्सला स्वागत करतो. आपण कालच या निवडणुकीच्या धकाधकीमधून फ्री झालेला आहे, त्यामुळं आम्ही तुम्हाला एक दिवसाचा ब्रेक देऊन आज सगळ्यांना बोलवलेलं आहे. याचा प्रयोजन मी या कार्यक्रमाचं आपल्याला थोडक्यात सांगतो. गुरु तेग बहादूरजी यांच्या शहादतला साडेतीनशे वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यावेळेस त्यांचं जेव्हा शहादत झाली त्यावेळेस त्यांचं जे अंतिम संस्कार आहे ते अत्यंत सन्मानाने ज्यांनी केले होते लखीशाह बंजारा, तर त्या घटनेचं साडेतीनशे वर्षाचं जे काय स्मरण आहे त्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या निमित्तानं शीख समुदायासोबत जे नऊ समुदाय जोडले गेले आहेत म्हणजे गुरु नानक नामलेवा संगत, त्यामध्ये शिकलगार, सिंधी, बंजारा, लबान, मोय्याल, उदासीन संप्रदाय, वाल्मिक संप्रदाय आणि त्याचसोबत इतर सगळे समुदाय या कार्यक्रम आपल्याला स्मरण करण्यासाठी हा कार्यक्रम होतोय. त्यामध्ये राज्यात तीन ठिकाणी हा कार्यक्रम होतोय, त्यामध्ये नवी मुंबई, नागपूर आणि नांदेड. नागपूरचा कार्यक्रम अधिवेशनाच्या काळात पार पडला आणि नवी मुंबईचा कार्यक्रम हा फेब्रुवारी महिन्यात होऊ घातलेला आहे. परंतु या सगळ्या तिन्ही ठिकाणांमध्ये नांदेडचा जो कार्यक्रम आहे हा अनन्यसाधारण महत्वाचा आहे, कारण नांदेडचं जे स्थान आहे ज्या पाच तख्तांपैकी अबचलनगर हुजूर साहेब तख्त हे फार महत्वाचं आहे नांदेडमधलं, त्यामुळं या कार्यक्रमाकडं विशेष लक्ष शासनाचं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अल्पसंख्याक विभाग या समन्वयाने हा कार्यक्रम आयोजित केला जातोय. तो येत्या चोवीस आणि पंचवीस जानेवारीला आपल्या नांदेडमध्ये होतोय. इतर ठिकाणी कार्यक्रम एक दिवसाचा आहे, पण नांदेडला दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये स्वरूप त्याचं आगळं वेगळं असल्यामुळं या त्याच्या क्षेत्रीय समित्या राज्य स्तरावरच्या, विभाग स्तरावरच्या आणि जिल्हा स्तरावरच्या या शासनाने जी आर काढून तयार केल्यात. त्यामध्ये अशासकीय सदस्यही सर्व समाजाचे यांचा समावेश केलेला आहे आणि त्याचं नियोजन खूप आधीपासून चालू आहे. म्हणजे इलेक्शन असतानाही बॅक मागं आम्ही बॅक टू बॅक जी प्लॅनिंग करत होतो, परंतु आता इलेक्शन झाल्यानंतर फार अग्रेसिव्हली या आपल्याला सात दिवसात अनेक गोष्टी करायच्या आहेत. आता कार्यक्रमासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे जे मैदान आहे ते आयडेंटिफाय करणं, त्याची सगळी नियोजन करणं हे सुरुवातीचं काम झालेलं आहे. आपल्याकडं जे पीडब्ल्यू डी ग्राउंड आहे कवठ्याला, जवळ बावन्न एकरचा परिसर आणि त्याच्या तिन्ही बाजूला प्रशस्त रस्ते आहेत. त्याचसोबत पार्किंगसाठी ज्या सोयी मोठ्या प्रमाणावर आहे, म्हणजे उत्तरेकडून येणाऱ्या गाड्यांसाठी अडुसष्ट एकरचं पार्किंग आपण आयडेंटिफाय केलंय. साधारणतः दहा ते पंधरा हजार लोक किमान टेंटमध्ये राहतील यासाठी त्या प्रिमायसेसमध्ये आपण टेंट सिटी पण त्या उभारतोय. आणि दक्षिणेकडून येणाऱ्या गाड्यांसाठी वेगळं पार्किंग, म्हणजे जेणेकरून त्या आयसोलेटेड राहतील, मिक्सिंग होणार नाही आणि त्यांना त्या ठिकाणी ड्रॉप पॉइंटला ड्रॉप करून पार्किंगला गाड्या जातील आणि तिथून वॉकिंग डिस्टन्सवर आपलं लोकेशन राहील, असं एक नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांच्या नोडल ऑफिसरच्या ऑर्डर काढलेल्या आहेत. त्याचसोबत आपल्याला सहा स्पेशल ट्रेन्स शासनाने या मंजूर केलेल्या आहेत. अमृतसरवरून, पंजाबवरून, चंदीगडवरून, मुंबई, हैदराबाद आणि सहा फ्लाईट्स त्या काळामध्ये आपल्या रुटीन फ्लाईट्स व्यतिरिक्त एक्स्ट्रा फ्लाईट्स त्या काळात ऑपरेट होणार आहे. त्यामुळं आणि बस संख्या पण, त्यामुळं बस स्टेशन, रेल्वे स्टेशन आणि एअरपोर्ट या तिन्ही ठिकाणी आपले रिसेप्शन राहतील, ज्यामध्ये आपले अधिकारी राहतील. आपला पूर्ण एरिया जिओ फेन्स झालेला आहे, म्हणजे विदिन नांदेडच्या टेरिटरीमध्ये आल्यानंतर ऑटोमॅटिक सगळ्यांना मेसेज जाईल. त्या मेसेजमध्ये आपल्या साईटचं लोकेशन, सगळी व्यवस्था ही त्यांना कळेल, असंही नियोजन केलेलं आहे. आणि पॅरलली या कार्यक्रमाची जनजागृती चालू आहे पूर्ण, म्हणजे नांदेडला जे अटॅच केलेले जिल्हे आहेत ते अकरा जिल्हे आहेत, मराठवाडा पूर्ण, धुळे, नंदुरबार, जळगाव हा उत्तर महाराष्ट्राचा भाग. परंतु अकरा जिल्हे जरी आपल्यासाठी एक कॅचमेंट एरिया म्हणून आपण ते येणार आहेत, तरी पण त्या व्यतिरिक्त बिदर आहे, तेलंगणा आहे आणि इतर राज्यातले भाविक पण मोठ्या संख्येने आपल्याकडे येणार आहे. आणि आठ ते दहा लाखाचं एस्टिमेट आहे आणि ते मोठ्या प्रमाणात जनजागृती चालू असल्यामुळे नागपूरमध्ये दोन अडीच लाख क्राऊड जर आपण बघितला तर निश्चितपणे आपल्याकडे मोठ्या संख्येने लोक येतील आणि त्याचं सगळं नियोजन आता आपलं चालू आहे. तर शालेय विद्यार्थ्यांना पण याचं जनजागृती व्हावी म्हणून स्टुडंटमध्ये ज्या काही स्पर्धा घ्यायच्या आहेत किंवा ते सरताज यांनी लिहिलेलं गीत पठण असेल, असे उपक्रम पण चालू आहेत शासनाच्या निर्देशाप्रमाणे. आणि पुढच्या आता चार पाच दिवस आपल्याला उर्वरित प्रक्रिया करायची. आता आपल्याला या कार्यक्रमाची सगळ्यांना सिद्धी मिळावी म्हणून आज सगळ्यांना बोलवलेलं आहे. आता या दोन दिवसाचं जे शेड्यूल आहे, मिनिट टू मिनिट वगैरे कार्यक्रम, ते लवकरच फायनल होईल. आपल्याकडे जे या कार्यक्रमाला वरिष्ठ येणार आहेत त्यामध्ये माननीय गृहमंत्री भारत सरकार अमितजी शहा साहेब, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी, हरियाणा मुख्यमंत्री, दिल्लीचे मुख्यमंत्री, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि त्यासोबत धार्मिक क्षेत्रातले त्यांनाही वेगळे आमंत्रण गेले आहेत. त्यापैकी धीरेन यांचं कन्फर्मेशन आलेलं आहे. तर असे अनेक त्या त्या क्षेत्रातले नामवंत या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी करणं एक सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. त्यासोबत जे मुख्य कार्यक्रम ठिकाण आहे त्याला आपण गुरुद्वाराचीच ती प्रतिकृती निर्माण तिथं करतोय. त्यामुळं गुरु ग्रंथ साहेब चोवीस ला सकाळी त्याची जी मिरवणूक निघून तो मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी जाईल. त्यामध्ये रस्त्यावर तो रूट फायनल करणे, रस्त्यामध्ये त्या त्याचं सगळं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जावं, पुष्पवृष्टी त्याची केली जावी किंवा वेगळ्या प्रकारच्या सेवा देण्यात याव्यात म्हणून सर्व संघटनांची बैठक पण पार पाडलेली आहे. त्याचसोबत या ठिकाणी साडेतीनशे स्टॉल राहणार आहे. त्या स्टॉल्समध्ये मग या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सेवा द्यायच्या, पाणी पुरवठा असेल, फ्रुट्स असतील, ज्यूस असेल, खिचडी असेल किंवा कुठल्याही फॉर्ममध्ये मेडिसिन असेल, तर हे पण त्याचं नियोजन आमचं जोरात चालू आहे. त्याचसोबत हेल्थ कॅम्प आपल्याकडे राहणार आहे. जवळजवळ सत्तरच्या आसपास हेल्थ कॅम्प आहेत. या लोकांची चेकअप, त्यांना चष्मे वाटप, स्टिक्स वाटप, त्यानंतर आयुष्यमान भारत कार्डचं जे काय त्याची नोंदणी आहे, असे अनेक जवळजवळ सत्तर कॅम्प आरोग्याचे राहणार आहेत. आतमधला जो एरिया जर बघितला तर मुख्य कार्यक्रमाचा जो पॅन्डॉल आहे त्या व्यतिरिक्त आठ लंगर, दोन हजार प्रति लंग लंगर या कॅपॅसिटी प्रमाणे, म्हणजे सोळा हजार लोक एका वेळेस जेवू शकतील एवढे आठ लंगर, एव्ही फिल्मचं एक्झिबिशन, त्यानंतर ज्या मार्शल आर्ट आहे गटका, पंजाबी मार्शल आर्ट, त्याचं जिवंत प्रात्यक्षिक, बंजारा नृत्य, या सगळ्या गोष्टी पॅरलली चालणार आहे. आणि एक मोठी टेंट सिटी ती असल्यामुळं जनरली एक सभेचं स्वरूप त्याला नसणार आहे. लोक येतील, आपापल्या ठिकाणी भेट देतील, रेंगाळतील आणि व्हिजिट करून जातील. म्हणजे येणं जाणं लोकांचं कंटिन्युअस चालू राहील, जो आपला दोन ते चारचा कार्यक्रम आहे तो वगळता. तर साधारणतः हे बेसिक स्वरूप आहे. वेळोवेळी जसं आपलं उद्या परवा काही गोष्टी जशा जशा क्लिअर होत जातील तर ते आमच्या आपल्या आमच्या डीआयच्या माध्यमातून सगळ्यांना आम्ही शेअर करू निश्चितपणे. आणि या कार्यक्रमाला म्हणजे नांदेडचं जे आहे स्थान ते अजून आपण कसं चांगलं करू शकू किंवा चांगला मेसेज कसा देऊ शकू यासाठी निश्चित आपली मदत लागणार आहे. मी परत एकदा आवाहन करतो आपल्याला सगळ्यांना की प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी खूप भरभरून आम्हाला सपोर्ट करावा आणि कार्यक्रम आपण सगळे मिळून सक्सेसफुल करू.
यशस्वी.
मी दोन शब्द माननीय विभागीय आयुक्त सरांना विनंती करतो आणि त्यानंतर मग आपले काही प्रश्न असतील ते आपण त्याच्यावर थोडी चर्चा करू आणि तुमच्या प्रश्नांमधून पण काही सजेशन येऊ शकतात, ते पण या कामाला नवीन काही गोष्टी समजू शकतात, त्यामुळे आपण ते पण विचारावे. तत्पूर्वी की आपण आधी प्रश्न घेऊन मग समोर करायचं, कसंही झालेल, हा ठीक आहे.
नाही, आधी आधी बोलू द्या साहेबाला, आधी बोलू द्या.
सर्वांना नमस्कार. मला वाटतं मी संभाजीनगरवरून एक तास पहिल्यांदाच आलो आणि पहिल्यांदाच आपल्या सर्वांशी ऍटलिस्ट तोंड ओळख ज्याला आपण म्हणतो ती तोंड ओळख करायची संधी ह्या आपल्या हिंद की चादरच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाली. ह्या कार्यक्रमाचं जे काही स्वरूप आता आपल्याला कलेक्टर साहेबांनी सांगितलं ते मागच्या दोन महिन्यापासून त्याच्यामध्ये काम करत होते आणि पण निवडणुकामध्ये मध्ये येत असल्यामुळे सगळ्यात मध्ये त्याला बऱ्यापैकी व्यत्यय येत गेला. पण आता मात्र त्याच्या तारखा निश्चित झालेल्या आहेत. मधल्या काळात कार्यक्रम पण निश्चित झाला होता, परंतु तो कार्यक्रम मधल्या काळामध्ये निवडणुका डिक्लेअर झाल्यामुळे होऊ शकला नव्हता. तर आता याचा काय आता सगळं याचं आता निश्चित झालेलं आहे आणि मोठं काम आपण या निमित्तानं या नांदेडच्या परिसरामध्ये होत आहे. त्यासाठी आपल्या सर्वांची मदत जी लागणार आहे ती ह्यासाठी की याला फक्त आपण नांदेड किंवा मराठवाड्याच्या पुरतं सीमित न करता महाराष्ट्र नव्हे तर भारताच्या नव्हे तर जगाच्या पातळीवरती जर का आपल्याला गुरु तेग बहादूर संघाचा हा तख्त जायचा असेल तर त्या ठिकाणी नेण्याच्यासाठी याचा मोठा वापर हा या निमित्तानं होतोय. साडेतीनशे वर्ष जन्मशताब्दी वर्षाचा हा औचित्य साधून दोन्ही केंद्र शासन, राज्य शासन, महाराष्ट्र शासन आणि सर्वांनी मिळून आणि अल्पसंख्याक विभाग सर्वच लोक याच्यामध्ये सहभागी होत आहेत. आणि याच्यात आम्ही आता अनेक गोष्टी आम्ही आपापल्या या आठ दहा अकरा बारा जिल्ह्यामध्ये आपण करतो आहोत. म्हणजे आपल्याकडे आपल्या मराठवाड्यामधले आठ जिल्हे, इथले वाशिम महाराष्ट्रामधल्या खानदेशामध्ये जळगाव, सोलापूर आणि जळगाव, धुळे आणि नंदुरबार आणि सोलापूर पुण्यामधलं असे जवळजवळ बारा जिल्हे आपण याच्यामध्ये आपण इन्क्लूड केलेले आहेत. आणि या सर्व जिल्ह्यांमध्ये प्रत्येक गावागावापर्यंत शासनाची अशी भूमिका आहे की गुरु तेग बहादूर सिंग यांचं जे काही शहादत आहे या शहादतच्या अनुषंगाने प्रत्येक घराघरापर्यंत किंवा प्रत्येक गावापर्यंत ऍटलिस्ट प्रत्येक मुलांच्या शाळांमध्ये हे आपल्याला कशा पद्धतीने पोहोचवता येईल आणि त्याच्यासाठी प्रचार प्रसिद्धीचं मोठं काम हे आपल्या आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्या संदर्भातले वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे आपलं डीजीआय पी आर आहे किंवा आपलं ट्विटर आहे, एक्स आहे किंवा आपले इन्फ्लुएन्सर्स आहेत, युट्यूब चॅनल्स आहेत, हे प्रिंट मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सर्वच माध्यमातून कसं पोहोचेल यासाठी आपल्या सर्वांची त्याला मदत लागणार आहे. तर मी एवढंच फक्त या ठिकाणी सांगेन की आपण सर्व या याचे साक्षीदार होतात आणि आपल्यासोबत आम्हाला पण ती एक संधी मिळते. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या परिसरामध्ये होत असलेल्या या उपक्रमाला आपण भरभरून साथ द्यावी, प्रतिसाद द्यावा. निवडणुका आत्ताच नुकतंच आटोपलेलं असल्यामुळे आता तुम्ही थोडेसे आता निवांत झालेला असणार आहेत. अनेक गोष्टी तुमच्यापर्यंत तुम्हाला ज्या काही आमच्यापर्यंत येत नाही त्या गोष्टी तुमच्या तुम्हाला नक्की माहिती असतात आणि म्हणून तुमच्याकडनं पण ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे की याच्यात आपल्याला आणखी काही गोष्टी राहिल्या आहेत का, काही आपल्याकडच्या काही कमतरता आहेत का, कमी आहेत का. कारण पत्रकाराची नजर ज्याला आपण म्हणतो की ती याची नजर आहे, कोणाची नजर असते ती?
गरुडाची.
घारी घारी ती चील की नजर, बाज की नजर.
चील, गरुड. गरुड, गरुड.
तर त्याच्यामुळे त्यांच्या नजरेतनं आमच्याकडे काय आमचा एवढा मोठा कारभार असतो की आमच्याकडे आम्हाला चुका आमच्याकडनं होतच राहतात. त्याच्यामुळे आपल्याकडून जर का आम्हाला काही चांगले सजेशन्स आले तर त्याच्याही आम्ही निश्चित त्याच्यात आम्ही अंतर्भूत आम्ही करणार आहोत. तर मी सर्वांना एकदा पुन्हा एकदा या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि आपण आता आपल्या प्रश्नोत्तराला किंवा आपल्याकडच्या काही शंका असतील तर घ्या. Thank you.
हे कार्यक्रम अल्पसंख्याक मंत्रालयातून होत आहे आणि अल्पसंख्याक मंत्री महोदयांचे फोटो ते.